स्पेशल सव्वीसला लाजवेल अशी कारवाई, साठ तासात बनावट आयकर अधिकाऱ्यांच्या टोळीला गजाआड, एक कोटी वीस हजाराचा मुद्देमाल जप्त. कवठेमहांकाळ तालुक्यातील गुरुकृपा हॉस्पिटल येथे आयकर अधिकारी असल्याचे भासवून एका डॉक्टरच्या घरी धाड टाकून कोट्यवधी रुपयांचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम लंपास करणाऱ्या टोळीला सांगली जिल्हा पोलिसांनी अवघ्या साठ तासात गजाआड केले. या कारवाईत एक कोटी वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलिसांच्या माहितीनुसार बनावट धाड धाडीत तीन पुरुष आणि एक महिला सहभागी होती. त्यांनी डॉक्टर म्हेत्रे यांच्या घरी सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम घेऊन पोबारा केला होता. इतकेच नव्हे तर हॉस्पिटलमधील सीसीटीव्हीचा डीव्हीआर देखील चोरून नेल्याचे तपासात अडचणी निर्माण झाल्या होत्या. तरीही स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने रेखाचित्रे तयार करून तांत्रिक माहिती आणि गोपनीय बातमीदाराच्या मदतीने सोलापूर, पुणे, कोल्हापूर आणि कर्नाटक येथे शोधमोहीम हाती घेतली. पोलिसांनी संशयित महिला दीक्षा राष्ट्रपाल भोसले वय पंचवीस, चिंचवड, पुणे हिला ताब्यात घेतले असता तिने गुन्ह्याची कबुली देऊन माहिती पुरवली. त्यानंतर पार्थ महेश मोहिते वय पंचवीस, कोल्हापूर आणि साई दीपक मोहिते वय तेवीस, पाचगाव यांना हातकणंगले व कोल्हापूर येथून अटक करण्यात आली आहे. मात्र या टोळीतील महेश शिंदे जयसिंगपूर, अक्षय लोहार संकेश्वर, शकील पटेल गडहिंग्लज आणि आदित्य मोरे रुकडी हे चार आरोपी अद्याप फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. ही कारवाई आय जी सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपअधीक्षक सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे आणि कवठेमहांकाळ पोलीस पथकाने केली. कोणताही ठोस पुरावा उपलब्ध नसतानाही पोलिसांनी हा गुन्हा उघडकीस आणल्याने जिल्ह्यात सांगली पोलिसांचे कौतुक होत आहे.
इथे रात्री चौदा तारखेला मध्यरात्रीच्या सुमारास चार अज्ञात व्यक्तींनी एका डॉक्टरांच्या घरी प्रवेश केला व त्यांना सी बी I अधिकारी असल्याचं भासवलं. त्या ठिकाणी बनावट ओळखपत्र दाखवण्यात आली आणि त्यानंतर त्यांच्यावर छापा असल्याचं त्या ठिकाणी त्यांनी डॉक्टरांना सांगून त्यांच्याकडचा जो पंधरा लाख साठ हजार रुपये कॅश व साधारणतः एक किलो चारशे ग्राम सोनं त्यांच्याकडून त्यांनी जप्त केलं होतं बनावट छाप्यामध्ये आणि त्या प्रकारे डॉक्टरांची फसवणूक केली होती. त्यामध्ये जे चार अज्ञात आरोपी होते त्या आरोपींना पोलिसांनी अठ्ठेचाळीस तासाच्या आत ओळखलेलं आहे, निष्पन्न त्यांची नावं केलेली आहेत. त्यापैकी तीन आरोपी ही पोलिसांच्या आता ताब्यात आहेत आणि जो या गुन्ह्यामध्ये फसवणूक केलेला एकूण मुद्देमाल होता एक कोटी वीस हजार रुपये, तो सर्वच्या सर्व मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे. पोलीस पथकाने यामध्ये चोवीस तास रात्रंदिवस यामध्ये मेहनत घेऊन सर्व जे काही आमच्याकडं क्लू होते त्याच्यावर काम करून हे आरोपी निष्पन्न केलेत आणि हा मुद्देमाल जप्त केलेला आहे. एकूण सात आरोपी यामध्ये आम्हाला निष्पन्न होत आहेत, ज्यामध्ये तीन आरोपी आता पोलिसांच्या ताब्यात आहेत आणि उर्वरित आरोपी लवकरच आमच्या ताब्यात येतील. धन्यवाद. हे आता असं काही सांगता येणार नाही की हे चित्रपटातूनच त्यांनी काही याच्यात काही धडा घेतलेला आहे, परंतु असं दिसून येते की अशा पद्धतीने फसवण्याचं प्रमाण किंवा अपराध करण्याचं प्रमाण हे वाढत आहे. विशेष करून डिजिटल अरेस्टच्या प्रकारांमधून हे लक्षात येतं की कोणत्या तरी केंद्रीय यंत्रणेचे किंवा राज्य सरकारी विभागाचे वरिष्ठ अधिकारी असल्याचं भासवलं जातं आणि समोरच्या व्यक्तीला सांगण्यात येतं की तुमच्याविरुद्ध अमुक अमुक गुन्हा दाखल आहे किंवा त्यामध्ये आपण आरोपी आहात किंवा होऊ शकतात आणि या नावाखाली त्यांची फसवणूक केली जाते, त्यांना काही पैशांची मागणी पण केल्या जाते आणि बरेच नागरिक त्या ठिकाणी बळी पण पडताना दिसत आहेत. माझं सर्व नागरिकांना आव्हान असेल की आपण अशा कोणत्याही गोष्टींना बळी पडू नका. त्याबाबतची शहानिशा आपण स्थानिक पोलिसांकडून करू शकता. स्थानिक पोलिसांच्या माहितीबाहेर हा कोणताही प्रकार होत नाही, त्यामुळं त्या ठिकाणी अशी काही केस आपल्याविरुद्ध असेल आणि तसा काही छापा किंवा आपल्यावर काही अटकेची कारवाई असेल तर निश्चितच योग्य ती प्रक्रिया त्या ठिकाणी फॉलो केल्या जाते आणि स्थानिक पोलिसांना त्याची माहिती असते. त्यामुळं आपण कोणताही डाऊट असेल तर कृपया करून local police station dial one one two ह्याला तात्काळ संपर्क साधा.